<laughs> बाईची झोपा झाली का? आता खेळा. हो, गल गल गोष्टी येतात आता. झोपा झाली तर पोट भरेल आहे म्हणून तर गोष्टी येऊन राहिल्या. आता आई संध्याकाळचा स्वयंपाक करते. बाई जेवते का संध्याकाळी? वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा जेवते का बाई? ठेचा खाते, ठेचा आहे ना? आ? आता बाबा येतात. हं? बाई मग भू जाते है ना? हा? काय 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 ब काय बाबा म्हण म्हण. मै बाई, मै पोरगी एवढी हुशार आहे की काय? बाबा म्हणते काय? म्हण बरं. हो, मायासारखी हुशार बोलती लागे पोरगी. मायाचे वळणावर गेली ना माय, मग काय तर लयच पटाईत, माय पटाईत, लेक त्याच्यापेक्षा पटाईत. <laughs> आई पाहा ना, तिनं बो बो करते ना, बोलतेच ते. पाहा ना, बाबा म्हणते ते है ना बाई खुशी? म्हण बरं बाई बाबा. हो, 4 महिन्याची नाही झाली तर बोलती लागे तुझी पोरगी. पाय बाबा पडीन ते. काही वटगन लावत जाणं तिले बसून दिलं. कंबळला निघत असते ना लेकराचं, आता बसून बसून दिलं तर. बाई बाई, हो का? अ, आई घ्यावं मग तिले. मी चालली तिकडे बाहेर म्हणून तुला सांगायला आलती. निजून ठेव तिले. अपुरी कलंट तेच. <laughs> हुशार आ म्हणते ते आजीसारखी, मला कलंट येते म्हणते. पान बोलते की नाही. अ झोपवा तर खरे तिला तिच्या तिथं, माझ्या हातात मिरच्याचे आहेत ना म्हणून. मग काय होऊन राहिलं? एवढं मोठं स्वेटर घालल्या तिले, तिच्या का अंगाला धक्का लागते काय? झोपत तिथे ती, बसून नको ठेवत जाऊ. आता बसून बसून ठेवलं तर कंबळला निघते लेकराचं. अजून मा पोराले हुंड्याचा दणका. <laughs> आजीले पाय बाई हुंड्याची काळजी पडली, पण नातीचं कंबळला निघीन याची नाही काळजी पडली. सांगतात पण असं नाही की झोपून ठेवतील म्हणून. आजीच्या वळणावर नको जाऊ, एवढी नको हुशार हो की झालं. माझ्यासारखीच हो जो गाफल. कळते म्हटलं मला बी, ताने तुने कळतात. एवढी काही बैरी नाही झाली मी. संध्याकाळी वांग्याचं भरीत करून राहिली तर माझ्यासाठी भाकरी करतो बा. हो पाय ना, आजीला कसं खाणं सुचते. वांग्याचं भरीत करून राहिली तर भाकरी करतो बा. पण असं नाही की पोरीला 2 मिनिटं घेतीन म्हणून. अशी आहे नी पाय खुशी तुझी आजी. आणि तू काय बडबड बडबड करता? चल जप मग ना. काय सांगितलं आजी ना? बसायचं नाही, कंबोललं निघते ओढे बापडे. काय गग नाही ना गुग नाही, झोपा जाते. आणि झोपून गप्पा करा, बसू नका बापा. ओले बापाले तिकडे सरका, तिकडे सरका, इकडे कोलट जाण खाली. आंब्या आ, आता कशी पडीन बाई पोकी? आता नाही पडत है ना बाई? सारे गधे आहेत, सारे सारे गधे आहेत. फक्त माई खुशीच लई शायनी आहे. सारे गधे गधे आहेत. ओ बापा, फक्त खुशी शायनी, खुशीची आई शायनी हाय ना बाई? आपण दोघी माईले की शायनी आहे, बाकी सारे गधे आहे ना? गद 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 गद. आ काय ते गदन, काय ते काय.
<laughs> हो, खुशी न खुशीची आईच लय हुशार आहे, बाकी तर सारे येडेच आहेत, गधे आहेत नाही हा? <laughs> दोघी माहिती की हुशार केले लोक चालले वापसच नाही देऊन राहिले.
<laughs> हो.
आज लय गोष्टी चालू आहेत, लय खुश आहे वाटते घडी आज. हा, लय गोष्टी चालू आहेत आज. भोंगा नाही फुकला.
<laughs> भोंगा पोक्याला टाइम आहे अजून, आता झोप झाली, भूक व्हायला, आता गोष्टी चालू आहेत. <laughs>
हा, म्हणून खुश आहे गाडी. हा, मी आलो बा, म्हटलं बा उशीर झाला, चला म्हटलं आता घरी चालूशील म्हटलं आपलं, बाबा आल नाही, बाबा आल नाही म्हणून आलो बा, तर तिथं गप्पा चालू आहेत मायलेकीच्या. चला वाटतं स्वयंपाक पाणी.
तुम्ही नाही आले न स्वयंपाक होईन का? <laughs> बस काढूनच ठेवलं सगळं आणि उठली आली मग हिच्या जवळ. <laughs> हिची आजी गेली दौऱ्यावर, मग काय बसली हिच्या जवळ, तुमची वाट पाहून राहिली ती, म्हटलं आले की घेसा मी स्वयंपाक करतो.
म्हणून तर आलो बा, मग ड्युटीच आहे ते.
मग जेवा लागते ना, मग पोरगी वागवा लागते तरच स्वयंपाक होते. <laughs>
काय उभी खुशी, पाय आई काय म्हणते?
पाय कसं समजलं इले, पाय ना पाय समजते बरं इले, सगळं समजते बा. तुम्ही आले नाही तर कशी म्हणते भू भू, नाही तर आता ना गोष्टी सुरू होत्या. आता पाहिजे कसं समजलं की बाबा आले, आता भूर जायला लागते. भूर जाते, भूर जाते, भूर.
<laughs> हुशार आहे माई पोरगी. मग माई पोरगी हुशार नाही होईन का गाफल होईन काय? मल्यावर गेली ते, तल्यावर गेली असती तर मग मला टेन्शन असतं. हा, पाय कशी हुशार आहे, तिला वाटलं आले बाबा आता भूर जावं लागते. बाई भूर जाते, खुशी भूर जाते.
<laughs> खरंच हुशार आहे, एक नंबर हुशार आहे. बरोबर गेली तुमच्या खानदानावर ते, बरोबर काम काढून येते तिला, बरोबर कसं काम काढा लागते, कसं कोणाजवळून काय करून घ्यायला लागते बरोबर कळते. पहा ना तुम्ही आले नाही तर लागे भू भू लावलं लागे, मला नाही म्हणत ते भू चाल का काही. <laughs> तिला माहिती आहे हे काही येत नाही.
<laughs> माई गुणाची लेक आहे ते. हा, आज लागे शतोल टोपी गिपी घालून ओके बाबा रेडी जा फिरायला जायले.
बाबाला म्हणा कधी कधी आईले नाही जा फिरायले, फक्त का पोरीलेच न्याय लागते का, आईले बी फिरायला जा वाटते.
असं का? पण खुशी बाई आईले म्हणा मग तू तर म्हणतो मला टाइम नाही, असो नाही, हे राहिलं ते राहिलं, चल ना बा कुठे चलता, चला आपण तर तयारच आहोत.
खुशी बाबाला म्हणा आईले टाइमच नसते, पण तुमचं बी काम आहे की टाइमात टाइम काढून आईले फिरायला नेणं. आई बी बोर होते, स्वयंपाक पाणी धुणं भांडे तेच ते तेच ते करून करून. आ हे सांगतच ना बाबाले, समजतच नाही खुशीच्या बाबाले तर काही. कधी कधी म्हणा नाही म्हणा की चला म्हणून जाऊ, आम्ही तयारच असतो.
असं का खुशी बाई आईले म्हणा बाबा एवढे हुशार नाही अंतर्यामी की तुमच्या मनात काय चालू आहे हे ओळखतील, जरासं सांगा बोला, आम्ही न्यायला तयार आहोत.
खुशी बाई बाबाला म्हणा अंतर्यामी नाही तर व्हा, जरासं काहीच्या मनातलं ओळखत जा, प्रत्येकच गोष्ट सांगा लागते का?
ओरे बापा रे, आता अंतर्यामी व्हावं लागते बा. आता काय, आता काय लग्नच केलं, आता काय सारेच होतो मी अंतर्यामी, संन्यासी, गोसावी सारच.
खुशी बाबाला म्हणा संन्यासी आणि गोसावी नका हो, आमचं कसं होईल म्हणा, बाबाच राहा म्हणा तुम्ही. मी ना जाऊ दे, नाराज नको हो. हा दिले ना लेकराले कपड्याले पैसे घेतले, दिले त्यातून नाही भाव दिले, दिली ना त्या साडी कशी म्हण पण दिली ना जवळची का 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 घरी तयार झाली का साजरीच ती घालायला जोगते नाही. पाय जास्त विचार करू नये, मी तुला सांगतो. हा तू म्हणशील काय म्हणतात आता सतुबाई काही म्हणतात. हा हे पाय बाई, कोणी जर आपल्या संसारात लुडबुड लुडबुड करत असेल ना ते काही कामाची गोष्ट नाही, त्याला ना असे माशीसारखं बाजूला काढून टाका, फालतूचं भांडणं नाही पाहिजेत. हा तू म्हणशील मग आता माई भाऊजाई आहे म्हणून बाई असं म्हणतात. हा सकाळी आम्ही बी असं केलं ना, आम्ही तर तुमच्या दोघां भांडणं लावले ना तर आम्हाला बी तसंच करतो, हे बी तुला सांगतो तेवढंच. मग हे बाय बाई, तुम्ही दोघे साजरं असलं तर सारं जग साजरं, तुमच्या दोघांचंच नाही साजरं तर काय कामाची गोष्ट मग? हा काही नाराज नको हो, बरी गेली तुझी भाऊजाई तर लेकरे खुश आहेत, लेकरायला काही कळत नाही बिचारायले. ज्याची शाळा उघडली ते वाटलं जा उन्हाळ्यात डबल घेऊन जा लेकरायले, लेकरायला राहू देजो महिना 2 महिने, त्या भाऊजाईला नको हुंगू.
हो ना असं तर बाई लेकरायच्यानंच मन दुखते. लय स्माईल भाची हे पा बाई लय जीव लावतात ना. <laughs> त्या रोजी आले मै भाची म्हणते आत्या तो डुकसू दुखते का, तू बिमार आहेस का, साखर पाणी करून देऊ का? ओ लय जीव लावतात ना बिचारे. <laughs> त्याच्यानं लेकरायचं वाटते मला. मॅथचा कुठे विचार करतो मी. मग झालं होतं. मनोरला सांगलं का तुला? नाही काही नाही सांगलं. मग हात पाय जोडे ना, बाई सांगू नका आणि बाई सांगू नका आणि बाई असं करू नका आणि बाई तसं करू नका. जाऊ द्या कुठेच बसता ते की कुत्र्याचा शपूट आहे खरं सांगतो. किती काही नळीत घातलं ना तरी ते सरकं नाही होत. नाही मला माहित आहे ना. ओ my तिच्याबद्दल त्या लेकराची गरज होती. काय करता आ? उगाच तो काही म्हणीन भांडीन बोलीन मारीन जुळीन नेऊन घालीन, सकाळी नुकसान कोणाचं मा भासायचं. हा म्हणून मुकारा लागते खरं तर. ते काय अक्कल नाही मागे 12 महिने जवळजवळ बापाच्या घरी होती, मग आली मोठी नाक घासत पण काही नाही ना माय 2-4 महिने राहिली की सारखी झाली डबल जसं तसं. आता तो का निरा तिच्या मागच राहत जाईन काय? हा तो घरात असला की बरं आहे, तो इकडे तिकडे गेला का तो का घरात राहते का माणूस? हा तो लगे बातच हमरे तुमरे रे ते माय संग. आणि आता मा घरी पिपा बस अशी आहे ना. कायच करावं बाई ते काही सुधरत नाही ते. तुम्हाला सांगितलं ना कुत्र्याच्या शेपूट आहे ते सुधरतच नाही ते, सरकं होतच नाही ते. आपण तेलात नाना का तुपात नाना, शेवटी आपलं मन दुखते भाषेसाठी खरं तर. जाऊ दे काही नको टेन्शन घेऊ. लेकरं साजरे आहेत त्या भाषे खरंच साजरे आहेत. काय लय उगाच अजून लहान आहेत बिचारे काही कळत नाही पण तरी बी लय साजरे आहेत बरं बाई. आणि तो भावाचं तर काहीच नाही, माझ्या सारं गाव गाई देते. लय साजरा आहे बाई तो भाऊ. हा मोठे लोकांचा काही कामाची गोष्ट नाही, पैशावाले हुंगत नाही, पण तो भाऊ लय साजरा आहे बरं बाई. हातावर पोट आहे पण जती तटी ठाई ठाई उभ्या असते म्हटलं तो दारी. हा मग काय पाहिजे अजून, बस झालं. आणि तिला काय हो, तू जास्त भाव देता ना म्हणून खरं ते हिडगावते, दुसरं काही नाही. हो ना सतुबाई असं वाटते जाऊ द्या कोणच आहे एकुलती एक भाऊ एकुलता एक भाऊ जे समजा आता हायच कोण असं असतं का दोघं तिघं असले तसं वाटते. जाऊ दे लाईनी नाही तर मोठी करीन, मोठी नाही तर मंदवी करीन, तसं नाही ना माय. हा शेवटी माय माय बापाला त्याच्याच हाताखाली राहावं लागते ना, म्हणून आपण दबून राहतो असं वाटते. जाऊ दे काय करावं लागते, आपण आणू शकतो का, येतात तरी का ते? हा शेवटी ते राहावं लागते त्याच्याच हाताखाली, म्हणून मी वहिनी वहिनी करतो तिले. नाही तर खरं सांगतो अशी माई जीवार येते ना, पण काय करा. हा लय जागव आहे ना मा, लय जागव आहे. आता तरी लय सारखी राहते, पहिले तर निरा निरा हन्यास आणलं होतं तिनं, पण आता याच्या जरा डोळे उघडले म्हणून जरासं बरं आहे. मग तसंच करा, त्यालाच सांगा बरी सारखी होते. नाही तर काय तर बाई भलं तर कसं राग आला, तू काही म्हण बाई, तू म्हणशील तू बाई काही म्हणतात नाही भावजाई आणि बाई निरा घरानेच करतात, पण मला खरंच त्या भावजाईचा भल कसा राग आला. पण तरी तुझी भावजाई म्हणून मुकी राहिली, काय करा ते माझ्या जागी अशी असती ना फालतूची हमरू तुमरीवर येत होती, अशी नव्हती मुकी राहत. पण मला साठी जाऊ दे काय करायला लागते. त्यात तो मुरली दीड डोक्षाचा अक्कल नाही ना काही नाही, लोकांसाठी घरात भांडते. त्याला बी त्या दिवशी चांगलं सटकलं नाही, जाऊन बसलो होतो मोठं तिकडे पारावर. म्हणलं का रे मग आलं आलं तर घरी, मग म्हणे का तुला काही? हो आलते ना माय बाई, माय ऐकलं ना म्हटलं माझ्या स्वतः बहिणीत उघडले का नाही तर काही तुमच्या भावाली काही हे नाही एवढं काही नका घेऊ भावाची गाई सारख्याच आहेत. माझी भाव जाईन तुमचा भाऊ सारखंच आहे बरं बाई, मीच दोघांच्या मग चक्की सारखी पिसतो.
रागीन माय म्हणसान मा भावाले बी तो भाऊजाईच्या लाईनीत उभी करतं काय? <laughs> तसं नाही, पण त्यातली गोड सांगता तर पाहिलं नाही का? आता सांगा, मा काही दोष होता का? म्या काय म्हणलं का तिले? हा, म्या म्हणलं का मी काही म्हणतो? हा, आता ती बाई भादरी एक नंबरची चबरी आहे ते. हा, भादर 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 करतच राहते. काय बोला कुठी बोला काय कळत नाही. नंदासारखा नंदी पण हाय का काही माणसं पण? हा, अशीच आहे ना मा, अशीच आहे निरा, बाजूच आहे निरा. तिची माई तशीच आहे खरं तर. तिची भावजाई तशी हन्यास येलाय, भावजाई लय साजरी आहे हिची. हो, लय साजरी आहे तिची भावजाई. पण दोघी मायलेकीनं हन्यास आणलं तिने. नाही तर काय हो, अशी ननद असल्यावर कायच माय बाई बिचारी जर निरा रोजच मरण असेल तिचं तर. पाय मग आम्ही किती साजरे हा म्हणतो का? <laughs> माय बाई, तुमच्या मागं बी म्हणतो तोंडावर काय मागं बी म्हणतो की मा नंदासारख्या नंदाच नाही. <laughs> काय बाई, अहो मजाक केली. <laughs> बरं चाल आता आम्ही बी चालतो. दे बाई, हा बाय मोरे तीन चार पोळ्या बांधून दे. इकून गेल्यावर संध्याकाळी मी काही रांधत नाही बाई, माय येते जीवार सारा थकते बाई जीव. हा असल्या तीन दोन तीनच दे, जास्त नको देऊ. तीन काही कमी म्हणतो दोनच दे, एक बुडा खाईन एक मी खाईन. हा लागली भूक तर खाऊन इकून गेल्यावर खरं सांगू का संध्याकाळी जेवाय नाही वाटत मी ना. इकडली या देते बिचारे. <laughs> आम्ही काय हो बसतो बुडाबुडी, लेकरं आले तर येतात, नाही तर मग त्याचं माझ्या शाळा ट्युशन ते ते कायची बाई होती त्याच्या याच्यातच राहतात. एखाद्या बाबतीत येतात लेकरं, मग आले की दिवसभर राहतात, <laughs> नाही तर मग दोन दोन दिवस फिरून नाही पाहत. <laughs> हो का बाई? हो, लेकराची शाळा गिळा असले तर त्या नाही देत नाही, तशा बशा उठायला नाही देत त्या. माय बाई त्या न आलेल्याच बऱ्या असतात हो माय. आणि त्या दोघी जणी सारख्या आल्या की मग तर बाई मला तर आवरता आवरता जाते. अशी निरा विरोधी पक्ष नेत्यासारखे एकमेकावरच हे घेतात. आपण बसा लागते, आपण मुकीच राहतो बाई, मी काही बोलत नसतो. कोणी कोणाला काही म्हणा माय, इकून तिकून तिकून इकून दोघीले टोमणे टामणे मारतात. आता बाई असं आता बाई तसं, मी होई म्हणत नाही हाही म्हणत नाही. हो म्हटलं की मग माच वागते म्हटलं मलेच म्हटलं, मी नादी नसतो. <laughs> हा सारखंच आहे, जाऊ द्या. <laughs> येत जा नाही तर मग बस गेल्या की येतच ना मग तुम्ही. अहो येतो ना, या पैदल याच्या तो भावाच्या आता चालणं नाही होत ना, पाहिलं नाही का बातच थकतात पण जमत नाही. आलं की त्याला घरी जाच लागते, सोन्याचा हांडा नाही द्यायचा घरात रोईल नेला गेला कोण होता होता जाच लागते त्याला दोन दिवसातून चक्कर मारायला. म्हणून हे खरं तर मी येत नाही असं वाटते या हेबे हेबे दोन दिवसासाठी जा. <laughs> बरं हे पाय जास्त नादी लागू नको त्याच्या. हा आम्ही गेल्यावर काही म्हणलं गिनलं तर मुकीच राहायचो, तो धंदा तुला सरत नाही, धंदा करत बसजो. हा काही म्हणणार तर नाही आता एका परी? नाही काही नाही म्हणत आता गेलं एकदा गेलं की गेलं ते लक्षातलं. <laughs> बरं माय असेच राहा हसत खेळत माय बाई, भांडू तोंडू नका माय बाई, साजरे राहा. बाई हे बाय आता ती सकरात आली. हा लागे स्वयंपाक पाणी आता तिकडे करत जाय जरा सणावाराचं. हा साजरं राहते. आणि बाईले बोलाशी ना हळदी कुंकू आले तर त्या घरातच बसू जो नव्या घरात, चांगलं राहते नव्या घरात हळदी कुंकू. हा आणि नाही करशील तर करजो, पाच जणीच बोलावतो तो येता येतल्या आणि करजो. नवीन वास्तू आहे, साजरं राहते, शुभ राहते, करजो. हा हा हो <laughs> करीन ना, बोलाईन ना तुम्हाला, येसान का? नाही हो माय बाई, तुला वानं घ्यायला मा इतकं दोन कोस पैदल येणं पुरते का माय आम्हाला? नाही माय बाई, मी काय येणार नाही हो बाई. तिळाचे लाडू पाठवतो मला मा भावाजवळच घरी, तर तीच खाईन मी. <laughs> हो पाठवीन ना.
जाऊ द्या, झोपा तुम्ही. <laughs> मी आली तशीच बसली. <laughs> झोपता का तुम्ही? झोपा ना. नाही हो, काही बोलतो का रश्मी, आता कुठे झोप लागते का? झोप नाही लागत. चल ना, मी येते खाली. नाही नाही, टाका अंग टाका, काही नका येऊ खाली, काही नाही. आज काही जास्त करायला लागत नाही की, थोडंसंच करावं लागते, करते मी. रश्मी, तू 4-5 दिवस झाले बाई मला नाराज नाराज दिसून राहिली. तब्येत गिब्येत बरोबर आहे ना बा? हा, नाही, तब्येत चांगली आहे. <laughs> नाराज नाही बा मी, नाराज नाही. <laughs> रश्मी बाई, मी तुला पुरं ओळखतो. हा, मी काय ओळखत नाही का तुला? काल पाहिलं का मी तुला? काय झालं? हा, काही दुखते गिकते का? काही गणगण वाटते का? नाही नाही, <laughs> दुखत गिकत नाही, तब्येत नाही, माझी तब्येत चांगली आहे. मग मग काय झालं? कोण काही म्हटलं का? कोण काय म्हणते हो ताई मला? <laughs> कोणच काही म्हणत नाही. मग काय झालं? नाही, मी पाहून राहिली 2-3 दिवस झाले तू सुनसून आहेस, काही जास्त बोलत नाही, मजा का करत नाही, चुपचाप काम करतं. अजून त्याला खोलीत बसतं का कुठे बसतं दिसतही नाही. आजच आले तू, 3-4 दिवस झाले मला जोडी आली नाहीस. कालही मी तुला आवाज दिला जेवायसाठी तर आई म्हणत की तिनं त्याला फोन केला. मग काय रवी आलते घरी काल जेवायला? तू बोलवतं का त्याला फोन करून? तुमचा काही प्लॅन होता का? नाही, मी म्हटलं आईला म्हटलं रश्मी नाही जेवायला, तर आई म्हणते मग जेवते तो येते घरी, असं म्हटलं. म्हणून म्हटलं तू जेवायला नव्हती काल, काही नाही. आज जेवली? हा जेवली. <laughs> जेवतो थोड्या वेळानं, भूकच नाही करत. काऊन काय झालं? भूक काऊन नाही? भूक काऊन नाही लागत तुला? हा ओ बाई, अंगा अंगात ताप गी पाहिजे काही नाही? अंगात ताप असले की तोंड कडू होते बरं, भूक नाही लागत. काय झालं? रवी आले की दवाखान्यात चालले जाय. हा, भूक काऊन नाही लागत? काय झालं? आणि तोंड उतरेल उतरेल वाटू राहिलं काही अंगात तुला वाटते का कणकण? नाही ना हो ताई, <laughs> काहीच नाही झालं मला. तुम्हाला तसं वाटते. मला काय झालं, मस्त आहे, टनमन आहे, फक्त ती भूक नाही लागली. लागली भूक, आता जेवतो ना थोड्या वेळानं. रश्मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची सोय लावून राहिली आणि म्हणतो अजून संध्याकाळी जेवतो, म्हणजे दोन टाइम एक टाइम जेवण लावलं का ते? डायटिंग झालं वाटते असं. तुला काय डायटिंग करावं लागते का? काय काय वायली शेंग होतं काय? आता तर चवडी शेंग आहेस. <laughs> नाही नाही, डायटिंग नाही करत मी. <laughs> चवडीची शेंग नाही, वायली शेंग झाली तर लय खराब दिसीन. <laughs> नाही नाही, डायटिंग नाही करत. काय झालं सांग बरं मला नेमकं. हा, रवीनं काही म्हटलं का? तो कायला काही म्हणते, म्हणजे ते कायला काही म्हणतात? ते या जा म्हणा लागते ताई. भल्ला गेला भल्ला अबास काय करते आता? नाही म्हणत मी तुमच्या समोर. लय शानपट्टा करून राहिला, लय शानपट्टा करते. असं इथं पाणी उरून राहिलं नाही. बरोबर ओळखलं की नाही मी? बरोबर मी ज्याची त्याची बरोबर ओळखतो ना, कुठं कुठं कोणाची पिंटोचे ते. असं मग काय झालं आता? हा, झालंच नाही का तुमचं अजून? सुरूच आहे का ठुस ठास ठुस ठास? नाही नाही, काय त्यालाच मुद्दा म्हणून येते कुरापती धंदे काढणं. लय लय दाखवते. म्हटलं बहिणी हे पा ताई, म्या ना काल चांगली पुरी केली, भाजी केली, जेवायला फोन केला, आले जेवले. मला नाही म्हटलं तू जेवतो का नाही, जेवली का, उपाशी आहेस का, काहीच नाही. स्वतः लागे मस्त मोठं मोठं जेवले आणि लागे चालले गेले. संध्याकाळी आले ना तर त्याच पुऱ्यान भाजी मला म्हणतच ठेवून द्यायचो, तर मग मी ठेवली. तर लागे संध्याकाळी आलं, जेवलं आणि लगे मस्त झोपायला चालले गेले. 12 वाजेला फोन पाहिला आपण, असं नाही बोलला नाही, काही नाही, काहीच नाही. आपण बोललं ना तेवढंच हो टू असं उत्तर देते फक्त. असं काय झालं बाई? हे बाई, माणूस बोलो की ना बोला, आपणच बोला. मग विचारावं का हाय कुठे कसं असते, काही काही दुखते कुठे आणि सांगते कुठे. अशी असतात हे माणसं, येले मनातलं काढता येत नाही, लय आळू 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 घेतात. नाही तर काय, ते दोघे भाऊ सारखेच आहेत.
आमच्याच घरचं कोणतं आहे स्पष्ट सांगणार नाही कुठे जीवार आली विनाकारण मग हे करत राहतात. आपल्याला विचारा लागते काय झालं बापा सांगा, कुठे दुखलं, काय नादी लागतो, जाऊ दे. हे बाय पण तरी म्हणते बाय विचारावं काय झालं काय नाही. हा काय आपलं चुकलं असलं तर सॉरी म्हणा, काय वाया चाललं सॉरी म्हटलं ना आपलं कोणतं कमी होऊन राहिलं मीटर. हा ताई त्या सॉरीची तर मला वाटते माळ घाला आणि त्याच्या गळ्यात घाला, एका खेप सॉरी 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 म्हटलं अशी नाही तर काय तर आई तेच म्हणत ना मग सॉरी का म्हटलं नाही का काय जरसं आता जाऊ द्या एकदा बोलली मी तर आता लागलंच लागते तू बोलतो तू बोलतो करते एवढी का बोलले का मग बोलले का तो नाही बोलत का मला? हा तो बोलले चालते आपण बोललं तर लगे धरून ठेवते असं आहे. बरं जाऊ दे आता असं डोक्यात घेऊच नको काही झालं आणि काही लगे राग आला का काही का तू काही बोलली ते डोक्यात घेऊच नको. एकदम असं दाखवायचं काहीच नाही झालं आणि तुम्हाला राग आला हे मला माहीतच नाही असं वागायचं. आपणच बोलायचं, आपणच हसायचं, आपणच काही गोष्टी करायच्या. हा आपणच त्याच्या डोक्यातलं निघून जाते. तुला नाही समजत, माणसं अशीच असतात. आपण चांगलं बोललं हसलं राहिलं की नाही आपाप त्याच्या डोक्यातला राग निघून जाते. आणि डबल ते तसं आपणच बोलू नये आपणच म्हणू नये, समजून घ्या की कुठे दुखलं. हा आपण त्या तेच ते तेच ते काय डबल त्याच गोट्यावर जाऊन डोकं सापटा. हा हो ना मग मी ते म्हटलं ना तरी लागत असतोच लढून ठेवते लागेलच करतेत ना. आता म्हटलं ना बा मी म्हटलं सगळ्याच्या मला याजाच म्हणत जाईल लय इवायासारखं. <laughs> तसं नसते रश्मी. आता कसं असते हे पाय नवख्याचे 9 दिवस. हा हा संसार आहे बाई. आणि हे नाते काही सोपे नसतात. नवरा काही सोपा नसते, बायको काही सोपी नसते. हा नव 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 सारं गोड असते, सारं हरिक येते, सारं सहन होते. मग जसं जसं जुनं जुनं होत जाते तशा तशा खोटा निघतात, तसे तसे मी तू मी तू होते, तसं तसा कमीपणा दाखवल्या जाते, तसे तसे अवगुण शोधल्या जातात. पहिले पहिले गुणच दिसतात सारे बायकोतले. मग वर्ष झालं 1.5 वर्ष झालं की एक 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 अवगुण त्याला दिसायला लागते जो त्याला पहिले दिसत नसते. हा तसंच असते आपले, तसंच असते सरायचं सारखंच आहे. त्याच्यापेक्षा कसं करायचं, एक गोष्ट सोडायची एक गोष्ट धरायची. जिथं जीवार आलं ते डबल करायचं नाही. आपलं काही जीवार आलं तर स्पष्ट सांगायचं हे असं डबल वागायचं नाही, मला आवडणार नाही असं स्पष्ट सांगायचं. वाद नाही करायचा, भांडण नाही करायचे, गाल फुगून नाही बसायचं, काहीच नाही. मला राग येते कडे, मला कोण नाही राग, मी जास्त बोलून नाही राहिली, तू नाही बोलत मी गाले बोलू म्हणजे फुट तिकडे असं आहे मग माझं काम. काही गरज असेल तर बोल, माही काय गरज आहे, आपणच बोला आपणच हे करा. आणि तिला इतकं टेटर टेटर सारखं राहते की जसं काही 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 माहीच गरज आहे, जाय तिकडे, मी नाही बोलून राहिली मग. <laughs> तशानं थोडी होत असते बाई रश्मी, तशा नसते चालत. हे का लहान लेकराचे भांडण आहेत काय? हा एक दिवस कट्टीन एक दिवस दो, तसं नसते, चालून घ्यायला लागते, साऱ्याच गोष्टी चालवा लागतात. जास्तीत जास्त सॉरी बाईलेच म्हणा लागते. काही नाही बाई, त्याला नशीबवान असतात की त्याचे नवरे सॉरी म्हणतात. आपल्या घरी एवढं सॉरी म्हणणार नाही तो बाई, चुकतही नाही पण सॉरी म्हणत नाही, हे मी तुला सांगतो. तेचं काम ते सगळे पद्धतशीर करतील, पण ते चुकले ना तर ते सॉरी नाहीत म्हणतील. मला माहित आहे ना, अनुभव आहे ना मला. हा दोघे भाऊ सारखेच आहेत ते, त्याच्यापेक्षा आपणच म्हणा. तसंच कुठेच काय चुकतात रश्मी. हा तुला नाही समजत, तुझ्या कुठे पाहिलं लय डोकं लोक डेंजर आहेत बाई, लय डोकं डेंजर आहेत. आपल्या घरी लय चांगलं काम आहे, लय चांगले आहेत हे दोघे भाऊ. काय करायला लागते मग, छोट्या मोठ्या गोष्टी आपणच सोडून द्या. हा आपणच त्याच्या पुढे पुढे करा, चांगलं आहे ना बाई. हा जगात तुला माहित आहे का कसे आहेत लोक तर? मग मी का खराब आहो का? हो माली माय, मी का तुला खराब म्हणून राहिली का? पण मी तू उदाहरण सांगून राहिली की लोक तसेच आहेत बाई, लोक लय डोकं डोकं दुखी आहेत. आपल्या घरी लय चांगलं काम आहे, आपल्याला नाही सासूचं टेन्शन ना सासऱ्याचं टेन्शन ना नवऱ्याचं टेन्शन आहे का काही? हा असं आहे का की काही वाईट व्यसन आहेत का, बिनमाणुसकी आहे का, काही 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 आहे का नाव ठेवायसारखं? ह्या छोट्या मोठ्या गोष्टी अशा धरू नाही बाई. हा हे सोडून द्या. आपणच पहिलेच सॉरी म्हणा, आपण पहिलेच बोला, आपण पहिलेच म्हणा, हो बापा मलाच चुकलं, जाऊ दे ना, काय करावं लागते, एक गोष्ट इकडे का तिकडे. हा, बाकी काही त्रास आहे का तुले? आहे का काही त्रास? मला सांग, मला असेल तर मी बोलतो स्पष्ट रवी सांगा, मी काही भेट नाही द्यायले. हा, आहे का तुला काही त्रास? आणि असं छोटं मोठं असलं तर हे आपणच सोडून द्या बाई. हा, हे काय चालूच राहते, नवरा बायको भांडणं होतच राहतात, याला काय काय लय गाल फुकून बसत असतात काय? आणि जेवण तर काहीच सोडू नाही. दोन भाकरी शिल्लक खा, भांडायला आपल्या अंगात ताकद राहिली पाहिजे ना. हा? <laughs> भांडू नाही बा, हा? <laughs> ताई तू खूप चांगली आहे म्हणून मी तुझ्या जवळ येऊन बसली खरं तर. जाऊ दे, मी आता जेवतो आणि मस्त याच्या आवडीचा डबल स्वयंपाक करतो आणि डबल यायला वाढून देतो. कसं बोलत नाही तर मीच पाहतो आता, मीच बडबड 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 करतो, झोपूच देत नाही रात्रभर, इतकी बडबड करतो, इतकी बडबड करतो की त्याला बोलाच लागेल. हा, असं पाहिजे.